Basically savarkar ह्या माणसाबद्दल मला फॅसिनेशन, मला ह्यांचं काही घेणं देणं नाही कोणाचं जे केलं ते कोणाकोणाला घ्यायचं. मग randeep hooda हा माणूस म्हणजे काय त्याला savarkar काळे का वगैरे माहिती नाही. नंतर हळूहळू झाला, मग स्क्रिप्ट माझं हे अर्ध्या सेव्हन्टी पर्सेंट स्क्रिप्ट माझं आहे माझं. त्याला त्याच्यात भगतसिंग पण टाकायचे होते, त्याला त्याच्यात हिटलर पण टाकायचं होतं, त्याला मी म्हटलं रे तू savarkarची बायोपिक करतोयस ना. आपल्या इथे बायोपिक करायला तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. अमेरिकेत कसल्या करतात बायोपिक, आपण आपला तोच असतो ना, प्रॉब्लेम तो होतो. म्हणजे savarkar ज्यावेळेला आता झाला ना पिक्चर रिलीज, मी मुद्दाम टाळत होतो खूप. काय काय महेशनी सोडला, महेश पळाला, महेशला savarkarचे विचार पटत नाही बिटत नाही, तर मी काहीच बोललो नाही, कारण म्हटलं मी रिॲक्ट केलं तेच हवं यांना, त्यांना पब्लिसिटी हवी. बेसिकली savarkar ह्या माणसाबद्दल मला फॅसिनेशन, मला ह्यांचं काही घेणं देणं नाही कोणाचं जे केलं त्यांचं. तो मला कायम वाटायचं मला savarkar म्हणून पिक्चर करायचं. मग तो एक संदीप सिंग नावाचा प्रोड्युसर आला, तो म्हणला आपण करते. मग आनंद पंडित प्रोड्युसरला चलतंय, मग कोणाकोणाला घ्यायचं, मग रणदीप हुडाला. हा माणूस म्हणजे काय त्याला savarkar काळे का वगैरे माहित नाही, पण टू गिव्ह हिम क्रेडिट त्यांनी अख्खा इतिहास वाचून काढला तेव्हाचा, म्हणजे फ्रीडम स्ट्रगल पासून सगळं सगळं. पहिलं म्हणाला तर विलन आहे मला पहिलं त्याचं, म्हटलं नाही तू पण नंतर हळूहळू झाला, मग स्क्रिप्ट माझं हे अर्ध्या सेव्हन्टी पर्सेंट स्क्रिप्ट माझं आहे माझं. मग ते झालं स्क्रिप्ट. मग त्या पहिल्या वाचनाला यांनी सांगितलं तरी हे बी म्हणताय, आणि हळूहळू ना त्या वाचनात ना माझं इतके त्याचे इंटरफिअरन्स व्हायला लागले, ते स्क्रिप्टच लॉक होईना, यांना शूट करायचंय, बजेटच एवढं आहे, म्हणजे ना it became like, मी म्हटलं हे मी मरेन, कारण हे वाईट झालं, मला savarkar करायचं आहे, it has to be the best. आणि ही जी प्रिव्हेलिंग कंडिशन्स होत्या ह्या इतक्या निगेटिव्ह होत्या, तर मी त्या प्रोड्युसरला एकदा बसून म्हटलं म्हटलं either he does it or I do, कारण तो रोज नवीन कल्पना घेऊन यायचा. मी त्याला समजावून झालं, त्याला त्याच्यात भगतसिंग पण टाकायचे होते, त्याला त्याच्यात हिटलर पण टाकायचं होतं, त्याला मी म्हटलं रे तू savarkarची बायोपिक करतोयस ना रे, म्हटलं हा मोठा होईल नाही नाही बरं, तो त्याच्यात लिहायला इन्व्हॉल्व झाला, तो डायलॉग लिहिले, मला म्हणाले ये स्क्रिप्ट हे सव्वा दो घंटे की, म्हटलं रे साडेचार तासाचा आहे. तो ऑब्सेस झाला. बरं तो बरं भेटायला जाऊ तर हा savarkarच्या कपड्यात बसलेला असेल, म्हटलं मला ऍक्टरची बोलू दे ना.
मग मला असं उगाच काहीतरी डाऊट यायला लागलं, he was doing it on purpose because he thought he wanted to direct. त्यामुळे तो ते तर मी त्याला सोल्युशनच काढलं. मी प्रोड्युसरला म्हटलं either take him or take, कारण तो पिक्चर ह्याच्याबरोबर तसा होणार नाही जसा मला हवा आहे. सो let us not, तो कोणाच्या तरी पॉईंट ऑफ व्ह्यूने होते, मला नाही करता येणार याच्यावर सिनेमा. अरे मी म्हटलं तू गांधी बघ पिक्चर, त्याच्यात त्यांनी गांधीचा मुलगा दाखवलाय का? त्यांनी त्याच्यात नथुराम गोडसे पण फक्त एवढाच दाखवलाय. ह्याच्यात त्याला म्हणजे टिळकांचं, मला एकदा फोन आला, महेश ते स्वराज्य माझा जन्मसिद्ध वो डालेंगे. अरे म्हटलं सावरकरांचा पिक्चर करतोय ना आपण, ते इतकं झालं ना मला. आणि बरं ते I don't, मी पाहिलेलं नाही पिक्चर तेव्हा I can't comment, पण ते ना त्यांनी त्या काळ्या पाण्याच्या सध्या ते एवढं दाखवलं, म्हटलं रे एक दोन सीन दाखवले टॉर्चरचे तरी चालतात, ते सारखं सारखं का बघायचं आहे? बरं त्याच्यात I don't know तुम्ही कोणी पिक्चर पाहिला की नाही, त्याच्यात त्याला अठराशे सत्तावन्नची लोक हवी होती त्या जेलमध्ये. म्हटलं हवी कोण दाखवलेत का? मला माहित नाही. त्यांनी लिहिलेली अठरा ते तिकडे कुठे टॉर्चर झालं ते इन्कलाब जिंदाबाद अठराशे, मग
दाखवलंय दाखवलंय स्मृतिरंजन म्हणजे अठराशे सत्तावन्नचा त्यांचा जो मुद्दा होता तो स्ट्रेस करताना त्या गोष्टी आल्या ते.
हो मग दाखवलेत ना म्हातारे तेच. माझं ते म्हणणं होतं की तुम्ही त्याला जस्टिफाय नाही केलं, तुम्ही त्याच्यात खूप गोष्टी टाकल्या to divert the mind from Savarkar. ते म्हणजे मी तर म्हणतो म्हणजे झालाच नसता माझ्याकडनं पिक्चर तो असता तर, I would have made a brilliant film तो नसता तर. बरं त्यांनी savarkar वाचला नाही का? प्रचंड, माझ्यापेक्षा तीन पट वाचला. प्रॉब्लेम तो झाला त्यांनी सगळं वाचलं. त्यामुळे लोकांना जे वाटतं मी अरे मला मला करायचं होतं पिक्चर, मी का सोडली picture, it was my idea की टू do the film. पण झाला चला, त्यांनी कसा केला मला माहित नाही, I just hope he did a good film. पण तो इतका त्याच्यात इन्व्हॉल्व झाला ना, तो ऑब्सेस झाला त्या पिक्चरमध्ये, ॲज अन ॲक्टर पण ॲज अ रायटर पण. मला वाटतं कुठेतरी at the back of the mind. आणि एकदा तो मला असं बोलायला, ये शॉट ना महेश ऐसा लेंगे, मी म्हटलं तिकडे मी कान टवकारले, म्हटलं तू नाही ठरवायचं. That time I decided की मग प्रोड्युसरला बोललो, म्हटलं तू it is your funeral. कारण काय झालं, भांडण झालं, सगळं झालं, तर at the end of the डिरेक्टरला दोष दिला जातो, मला बजेट नाही मिळालं, मला हे नाही मिळालं, हे आपण आपल्याच सांगू शकतो. बघणारा काय म्हणतो, महेशने वाईट पिक्चर केलं. आपले जे काही प्रॉब्लेम्स असतात ते आपण कुठेच सांगू शकत नाही. त्यामुळे पण आपण मराठी पिक्चर गळी उतरू असं मी ठरवलं. गळी नाही, दाखवूया आपले काय पिक्चर आहे.